सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या, नाहीतर खुर्च्या. आमच्या मागण्या, नाहीतर खुर्च्या. आमच्या मागण्या, नाहीतर खुर्च्या. आम्हाला न्याय. आमच्या मागण्या, नाहीतर खुर्च्या. आम्हाला न्याय, नाहीतर खुर्च्या. आम्हाला न्याय. आमच्या मागण्या, नाहीतर खुर्च्या. आम्हाला न्याय.
नमस्कार, BG 24 तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता, आता आपण कर्जत शहरामध्ये प्रांत कार्यालय येथे आहे आणि प्रांत कार्यालय येथे आज आपला कोंढाणा धरणाचा विषय आहे आणि त्या कोंढाणा धरणाच्या विषयी आज स्थानिक लोक उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाची वेळ आलेली आहे त्यांच्यावरती. त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया की काय कारण आहे आणि नेमकं उपोषण कशासाठी करतात. दादा,
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
म्हणतो देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
दादा, काय सांगाल नेमकं, आज तुम्ही उपोषणाला आजपासून सुरुवात केलेली आहे, नेमकी मागणी कुठली आपली आणि कशासाठी उपोषणाला बसलेले आहेत, कोणी न्याय द्यायला पाहिजे आपल्याला, काय सांगाल नेमकं?
आज आम्ही गेले 12 वर्षापासून कोंढाणा प्रकल्प होत आहे, परंतु कुठल्याही प्रकारचे आजपर्यंत आम्ही शासनाकडे वारंवार पत्रव्यवहार केलेले आहेत. आज 2011-12 साली कोंढाणे धरणाची माती काढण्यात आली, त्याचाही कुठल्याही प्रकारचे आजपर्यंत मोबदला देण्यात आलेला नाही. परंतु आता काही वर्षानंतर, 1-2 वर्षानंतर आज शासनाचं धरण हे सिडकोने घेतलेलं आहे. तर सिडकोने आम्हाला नोटीस पाठवून तुमच्या जमिनी संपादित करत आहोत अशा प्रकारचे आम्हाला नोटीस पाठवलेले आहे. परंतु आम्ही त्या संदर्भात शासनाला आम्ही स्वतः सहकार्य केलेलं आहे. जेव्हा जेव्हा त्यांचे सर्वे आल्या, जे इतर वेळेस त्यांनी आमच्याकडे जी माहिती मागितली, आम्ही शेतकरी म्हणून शासनाला आम्ही वेळोवेळी मदत केलेली आहे. परंतु शासन आजपर्यंत कुठल्याही प्रकारची आमची दखल घेत नाही. आम्ही शासनाकडे पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे, त्याच्या आम्हाला कुठल्याही प्रकारची अजूनपर्यंत माहिती दिलेली नाही. आमच्या स्थानिकांची एकच मागणी आहे की तुम्ही कोंढाणा धरण होत असताना तिथले स्थानिक शेतकरी यांच्या जमिनी संपादित करा, तसेच जे स्थानिक आहेत त्यांचं आमच्या स्वइच्छेनुसार आमचं पुनर्वसन व्हायला पाहिजे. प्रत्येक घरटीस एक माणूस नोकरीस लागायला पाहिजे, अशी आमची सर्व शेतकऱ्यांची व ग्रामस्थाची मागणी आहे. तर शासन आमची कुठल्याही प्रकारची आजपर्यंत दखल घेत नसल्यामुळे आम्ही आज हा उपोषणाचा तिढा उचललेला आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही आणि त्या ठिकाणी कामसुद्धा होऊन देणार नाही. म्हणून आम्ही आज हा अमरण उपोषण आज हा स्वीकारलेला आहे.
स्वीकारलेला आहे.
अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही.
तर हे होते स्थानिक ग्रामस्थ आणि त्यांच्यासोबत त्यांच्या समाजाचे पदाधिकारी सुद्धा आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांनी कशा पद्धतीत त्यांना पाठिंबा दिलेला आहे. दादा, काय सांगाल नेमकं, आपण आपल्या या समाजाचे नेते आहात, नेते म्हणायला हरकत नाही, एक लीडर आहात आणि एक लीडर म्हणून आपण काय त्यांना सपोर्ट देत आहे, कशा पद्धतीत काय सांगाल आपण?
या ठिकाणी आज खरोखर शासन एकीकडं 75वा अमृत महोत्सव साजरा करतो आणि आजही आदिवासी जो आहे त्या आदिवासींच्या जमिनी आपण बघतोय, प्रत्येक वेळा रस्त्यामध्ये जमिनी घेतल्या जातात, त्याच्यामध्ये मोठमोठे प्रकल्प येतात. आणि या ठिकाणी आमच्या कर्जतमध्ये, कर्जत तालुक्यातील कोंढाणे या ठिकाणी कोंढाणे धरणाचा प्रकल्प या ठिकाणी आलेला आहे. परंतु आमच्या माहितीप्रमाणे आत्ताच ते शेतकरी, स्थानिक शेतकऱ्यांनी सांगितलेलं की 12 वर्षे झाली त्या ठिकाणी आमच्या आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी उद्ध्वस्त करून शासनाने टाकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आम्हाला भाताचं पीक असतो, नाचणीचं पीक असतो, भाजीपाला असतो, आम्हाला ते पीक 12 वर्षापासून घेण्याचं त्या जमिनीमध्ये लायक राहिलेलं नाही. त्याच्यामुळं आमच्या आदिवासींवर उपासमारीची वेळ त्या ठिकाणी आलेली आहे. आणि आजही शासन त्यांना फक्त आश्वासनं देतोय की आम्ही तुमच्या जमिनी संपादित करू, तुम्हाला कुठल्याही प्रकारे अजून त्यांना लेखी आश्वासन दिलेलं नाही. त्यांचा पुनर्वसनाचा विषय असेल, त्यांच्या नोकऱ्यांचा विषय असेल, त्याच्यानंतर त्यांच्या जमिनीच्या मोबदल्याचा विषय असेल, असं कुठलंही ठोस आश्वासन अजून लेखी स्वरूपात शासनाने दिलेलं नाही. आम्ही या ठिकाणी त्या कोंढाणा धरणामध्ये जे जे बाधित शेतकरी आहेत, आदिवासी असू दे मग अजून इतर समाजाचे असू दे, त्यांच्या पाठीशी आम्ही कर्जत तालुका समाज संघटना, आदिवासी संपूर्ण जिल्हा समाज संघटना या ठिकाणी आमच्या कर्जत तालुक्याचे उपाध्यक्ष सन्माननीय केवारी साहेब या ठिकाणी आलेले आहेत, आमच्या जिल्हाध्यक्ष सन्माननीय मालूशेठ आणि आमचे संपूर्ण समाजाचे या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित आहे. आम्ही जर का या शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय दिला नाही तर संपूर्ण जिल्हाभर आम्ही या ठिकाणी आंदोलन करू आणि आमच्या आदिवासी शेतकऱ्यांचं जो काय आंदोलन आहे त्याला पाठिंबा देऊन आम्ही जिथपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तिथपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी राहू, अशी आम्ही ग्वाही देतो जिल्ह्याच्या वतीने.
तर हे होते पदाधिकारी आणि आपल्यासोबत दुसरे पदाधिकारी आहेत, जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आदिवासी समाजाचे, मालू निरगुडा म्हणून, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, नेमकं काय सांगाल, एक जिल्हा अध्यक्ष म्हणून तुमची जबाबदारी बनते समाजाच्या मागं उभं राहण्याची आणि आज ते आपण तुमचं काम पूर्ण केलेलं आहे, काय सांगाल कशा पद्धतीत या उपोषण करताना आपण पाठिंबा द्याल किंवा यांच्या पाठीशी कसे उभे राहाल, याबद्दल काय सांगाल?
आतापर्यंत आम्ही आमच्या कोंढाणा धरण प्रकल्प बाधित आदिवासींना सुरुवातीपासून तर आजपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहिलेलो आहोत. आम्ही आमच्या आदिवासी शेतकऱ्यांची जमीन संपादित होत असताना आदिवासी शेतकऱ्यांनी सिडको प्रशासन असो किंवा शासनाला असून जी काही मदत असेल ती प्रामाणिकपणे मदत केलेली आहे. तरीसुद्धा शासन आणि सिडकोचं प्रशासन जर आदिवासींच्या भावनांशी जीवाशी जर खेळत असेल तर आदिवासी समाज संघटना कदापि ते आम्ही सहन करणार नाही. कारण ज्या ज्या वेळेस आमच्या आदिवासी समाजाकडून शासन आणि प्रशासनाला जी काही मदत होती ती मदत अतिशय प्रामाणिकपणे केलेली आहे. तरी शासनाने आमच्या आदिवासींच्या जमिनी प्रकल्प बाधित करण्यासाठी गेल्या 14 ते 15 वर्षापासून प्रयत्न चालू आहे आणि कुठल्याही प्रकारचा मोबदला न देता आमच्या आदिवासींच्या शेतकऱ्यांच्या जमिनी उद्ध्वस्त केल्यात आणि त्या जमिनीचा कुठल्याही प्रकारचा पीक घेता येत नाही. आदिवासी शेतकऱ्यांना उपासमारीची वेळ आली आहे. आपल्या रोजगारासाठी वनवन भटकावे लागते, तरी पण प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेताना दिसत नाही. म्हणून आमच्या आदिवासी ग्रामस्थांनी या शेतकऱ्यांनी सिडको प्रशासन असो किंवा शासन असो यांना वेळोवेळी लेखी स्वरूपात पत्रव्यवहार केलेला आहे आणि पत्रव्यवहार करूनसुद्धा शासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतंय का, आणि ते निश्चितपणाने आहे. कारण त्याच प्रकल्पबाधित इतर समाजाच्या ज्या जमिनी आहेत त्या प्रकल्पबाधित शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला देऊन त्यांच्या योग्य ते त्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि प्रशासन, सिडको प्रशासन जर आदिवासी शेतकरी आहेत म्हणून यांचा गैरफायदा घेऊन आदिवासी शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळायचा प्रयत्न करत असेल तर या रायगड जिल्ह्याच्या वतीने आदिवासी समाजाच्या शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी मोठ्या तीव्र स्वरूपाचे आंदोलन पूर्ण जिल्ह्याभर करण्यात येतील याची शासनाने दखल घ्यावी, एवढंच या ठिकाणी मी शासनाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इशारा देतो.
तर हे होते जिल्हाध्यक्ष मालू निरगुडा आणि त्यांनी त्यांच्या भावना आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्यासोबत स्थानिक महिला आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की कशा पद्धतीत त्या आजपासून उपोषणाला बसलेले आहेत. काकू, नेमकं काय सांगाल? एक आपण जबाबदारी व्यक्ती आहात, एक ग्रामपंचायतचे सदस्य आहात आणि स्थानिक आहात, काय सांगाल नेमकं? आज तुम्ही सर्व महिला घेऊन एकत्र आलात, इथे उपोषणाला बसलात, काय नेमकं सांगाल? काय मागण्या आहेत तुमच्या? बोला बोला, उपसरपंच आहेत त्या बोलतील. चला बोला मॅडम, बोला.
नमस्कार. आज जे कोंढाणा धरणासाठी जो प्रकल्प सुरू केला आहे तो आज 12-13 वर्ष झालं पूर्ण झालेला नाही आहे. त्यासाठी आदिवासी जे सर आहेत त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पण पूर्ण झालेल्या नाही आहेत. सरकारने प्रत्येक वेळेस त्यांना आश्वासन दिले की हे प्रकल्प पूर्ण होईल आणि तो काही पूर्ण झालेला नाही. आणि त्यांच्या जे काय हाल होत आहेत, उपासमारीचे असेल किंवा जे व्यवसायाचे असतील त्याही पूर्ण होत नाही. आणि त्या माझं एकच प्रशासनाला किंवा सिडकोला एकच म्हणणं आहे की त्यांचा जो प्रकल्प आहे तो पूर्ण तरी करा, नाहीतर त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या तरी पूर्ण करा. आणि जर होत नसेल तर सरकार हे सगळे आदिवासी बांधव आहेत तो प्रकल्प होऊन देणार नाहीत. आणि जर होणार असेल तर तो सरकारने लवकरात लवकर तो पूर्ण करावा, एवढीच मी सांगते. आणि आत्तापर्यंत जशी त्यांना मी एक ग्रामपंचायत सदस्य असेल तशी त्यांना आत्तापर्यंत साथ दिली, तशी इथून पुढेही माझी नेहमीच त्यांना साथ असेल अशी मी आश्वासन देते.
अजून काय बोलणार आहेत तुम्ही?
नाही.
हां, तर या होत्या उपसरपंच आणि त्यांनी त्यांच्या भावना आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांच्या महिलांच्या वतीने लोकांपर्यंत म्हणा किंवा शासनापर्यंत म्हणा पोचवलेले आहेत. त्याचप्रमाणे दुसरे ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, नेमकं काय सांगाल, आज जे आपण उपोषणाला बसलेले आहेत, हा शेवटचा टोक तुम्ही निवडलेला आहे. आत्तापर्यंत तुमच्यावरती जो काही अन्याय झाला किंवा नाही झाला त्या संदर्भात तुम्हाला मिळाले नाही काही गोष्टी, तर तुम्ही आज उपोषणाला बसलेले आहेत, काय सांगाल, नेमकं काय मागण्या आहेत तुमच्या?
आम्ही उपोषणाला बसलेले आहे. आजपर्यंत आमच्या सरकारने कोणत्याच मागण्या पूर्ण केल्या नाही. काय सरकारी काही पत्रव्यवहार झालेले नाहीत. म्हणजे असे जे आमच्यापर्यंत शेतकऱ्यापर्यंत पोचलेत असे काहीच आलेलं आजपर्यंत नाही. एवढं मोठं प्रकल्प होतं, आमच्या एवढ्या जमिनी उद्ध्वस्त केल्यात, त्यात गुरं बकऱ्या ढोरं अशी कितीतरी रस्ता, मुलांना शाळेत जाण्याची व्यवस्था होत नाही. किती 12 वर्षे झाले या धरणाला, किती वेळ जाणार अशा धरण होण्यासाठी, किती वेळ घालवतील धरण बनवण्यासाठी. याकरता त्वरित
पुढची आता मागणी काय तुमची?
पुढची मागणी पुनर्वसन आम्हाला योग्य रीतीने व्हायला पाहिजे. तिथे दरघरटीप्रमाणे पूर्ण नोकरीला घ्यायला पाहिजे असं आमची मागणी आहे शासनाकडे अशी. आणि शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला आणि राहण्याची सोय, पाणी, शाळा असे कितीतरी आमच्या पुनर्वसनात मागण्या आहेत, तेवढ्या आम्हाला मिळायला पाहिजेत अशी आमच्या शासनाकडे मागणी आहे. ती पूर्ण करण्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे, तिथं आम्हाला उपोषण केलेलं आहे.
तर हे होते ग्रामस्थ आणि यांनी यांच्या भावना आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोचवलेल्या आहेत. महिला पण भरपूर आहेत, स्थानिक पुरुष पण भरपूर आहेत, ग्रामस्थ आहेत. शासनाने जे कोणी यांच्या मागे असतील ते शासन म्हणा किंवा प्रशासन म्हणा, यांनी आपल्या त्यांच्या लोकांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पुऱ्या कराव्या. माझ्यासोबत कॅमेरामनसह मी बाळू गुरव, BG 24 तास, कर्जत, रायगड.